कुंभारीतील घटना, तेरा जणांवर गुन्हे दाखल, चौघांना केली अटक. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील पारधी कॅम्प परिसरात दगडफेक करून दुचाकी, रिक्षा, चारचाकी वाहनांचे नुकसान केले. याचवेळी तीस ते चाळीस घरांच्या काचा, खिडक्यांची तोडफोड करून मोठे नुकसान केले. या घटनेत आठ महिला जखमी झाल्याची घटना बुधवार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडली. या प्रकरणी वळसंग पोलिसात तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौघांना पोलिसांनी अटक केली असून दरम्यान पीडितेच्या घरातील महिलेने फिर्याद दिली आहे. या प्रकरणात अप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली, शिवानंद आंदोडगी, जीजी पाटील, कल्लू छपेकर, संतोष कुंद्रे, नागेश कुंद्रे, श्रीशैल माळी, रामा आंदोडगी यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की फिर्यादी या घरात स्वयंपाक करीत असताना शेजारी राहत असलेल्या महिलेचा आरडाओरडीचा आवाज आला. यावेळी त्या महिलेस व तिच्या दोन मुलीस मारहाण करून छेड काढताना फिर्यादीने पाहिले. फिर्यादी हे भांडण सोडविताना दगडाने मारहाण करून जखमी केले. याचवेळी रोहित व आप्पासाहेब बिराजदार यांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केले. या मारहाणीत आठ महिला जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी भादवी तीनशे चौपन्न बाललैंगिक छळ तसेच अॅट्रॉसिटीचा गुन्हा वळसंग पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल सनगल्ले हे करीत आहेत.